बदलापूर शहरात नेहमीच रात्रीच्या वेळी रिक्षा चालकांचा मनमानी कारभार पाहायला मिळतो. यामुळे प्रवाशांना नाहक त्रासही सहन करावा लागतो. यावरच अंकुश ठेवण्यासाठी काही दिवसांपूर्वी स्टेशन परिसरात अचानक रात्री साडेदहाच्या सुमारास एका दबंग पोलिसाची एंट्री झाली आणि सगळेच रिक्षाचालक नियमांचं पालन करू लागले. ही एंट्री होती बदलापूर पूर्वेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांची. काही दिवसांपूर्वी बदलापूर पूर्व भागात रात्रीच्या सुमारास वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ हे स्वतः आले आणि त्यामुळे रिक्षावालेच काय तर सर्वच वाहनचालक शिस्तीनं प्रवास करू लागले. बदलापुरात रात्रीच्या सुमारास अनेक रिक्षाचालक हे अगदी स्टेशन समोरच रिक्षाच्या दोन ते तीन रांगा लावून उभे असतात. यामुळे स्टेशन परिसरात मोठी वाहतूक कोंडीही होते. यावर आळा बसविण्यासाठी वाहतूक पोलीस किंवा स्थानिक पोलीस प्रशासनानं या ठिकाणी असणं गरजेचं असतं. परंतु रात्री नऊ नंतर आमची ड्युटी नसते असं उत्तर वाहतूक पोलीस देतात. त्यामुळे स्थानिक पोलिसांनी या समस्येकडे लक्ष देणं गरजेचं ठरतं. काही दिवसांपूर्वी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांच्या अचानक झालेल्या एंट्रीमुळं काही वेळासाठी का होईना पण रेल्वे प्रवाशांचा सुखकर प्रवास स्टेशन परिसरातून झाला. यावेळी तेथील उपस्थित काही रेल्वे प्रवाशांनी पोलिसांचे आभार मानले व दररोज ही परिस्थिती नियंत्रित ठेवावी अशी मागणी सुद्धा केली आहे. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.